नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पॉलिटी या विषयाची माहिती प्रश्न उत्तर स्वरूपात बघणार आहोत. चला, राज्यघटनेच्या कलम 341 व कलम 342द्वारे राष्ट्रपती अनुसूचित जाती व अनुसूचित जमातीची सूची तयार करू शकतात. केंद्रीय कॅबिनेट मंत्रिमंडळाचा अध्यक्ष म्हणून पंतप्रधान कार्य करतो. भारतीय घटनेच्या कलम 280 नुसार स्थापन केलेल्या वित्त आयोगाला कर उत्पन्नाचे केंद्र आणि राज्य सरकारमध्ये वाटप करण्याचा अधिकार आहे. कलम 74, 75 व 78 पंतप्रधान व मंत्रिमंडळाशी संबंधित आहे. मुख्यमंत्री हा राज्यपाल आणि मंत्रिमंडळ यामधील दुवा आहे. भारतीय राज्यघटनेत एकूण 3 प्रकारच्या आणीबाणीचा उल्लेख आढळतो. घटक राज्यातील महाधिवक्ता यांची नेमणूक राज्यपाल करतात. महाधिवक्त्याची नेमणूक कोण करतं? तर राज्यपाल करतात, लक्षात घ्या. आणि महान्यायवादीची राष्ट्रपती करतात. भारतीय राज्यघटनेच्या चौथ्या भागात मार्गदर्शक तत्वांचा समावेश करण्यात आलेला आहे. पक्षांतरबंदी कायदा 1985च्या 92व्या घटनादुरुस्तीनुसार सहमत करण्यात आलेला आहे. सर्वोच्च न्यायालयातील इतर न्यायाधीशांची नेमणूक करताना राष्ट्रपती सरन्यायाधीशांचा सल्ला घेतात. केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्यातील महसुलाचा वाटा वित्त आयोग ठरवतो. प्रारंभिक अपील व सल्लादायी हे सर्वोच्च न्यायालयाचे अधिकार क्षेत्रे आहेत. मूलभूत हक्काचे संरक्षण म्हणून सर्वोच्च न्यायालयाला संबोधले जाते. घटक राज्याचे नाव बदलण्यासाठी संसदेच्या साध्या बहुमताची आवश्यकता असते. जर घटक राज्याचं नाव बदलायचं आहे तर संसदेच्या कुठल्या साध्या बहुमताची आवश्यकता असते, लक्षात घ्या. भारत सरकारने नियुक्त केलेल्या राज्य पुनर्रचना आयोगाचे अध्यक्ष फाजल अली हे होते. नारी शक्ती वंदन अधिनियम 2023 128वे घटना दुरुस्ती विधेयक 106वी घटना दुरुस्ती होती. नवीन संसद भवनातील हे पहिले विधेयक होते. लोकसभेत विधेयक मांडणारे खासदार अर्जुन राम मेघवाल भारताचे कायदा मंत्री होते. हे विधेयक 128वे घटनादुरुस्ती विधेयकच होते. राष्ट्रपतींनी नारी शक्ती बंधन विधेयक 2023 या विधेयकावर सही केल्यामुळे, मंजुरी दिल्यामुळे आता हे विधेयक कायद्यात रूपांतर झाले आहे व ही 106वी घटना दुरुस्ती आहे. लोकसभेतील मतदान विधेयकाच्या बाजूने 445 आणि विधेयकाच्या विरुद्ध OBC व मुस्लिम महिला या विधेयकात आरक्षणाची तरतूद नसल्याने AIMIM या पक्षाचे अध्यक्ष असदुद्दीन ओवैसी आणि महाराष्ट्रातील खासदार इम्तियाज जलील.
राज्य मुख्य माहिती आयुक्ताची नियुक्ती कोण करतात? तर राज्यपाल करतात. मार्गदर्शक तत्वाच्या प्रकरणातील कलम 47 मादक पेयाच्या सेवनावर बंदी घालण्याशी संबंधित आहे. कलम 47 कशा संबंधित आहे? मादक पेयाच्या सेवनावर बंदी घालण्याशी संबंधित आहे, लक्षात घ्या. भारतीय राज्यघटनेत कलम 12 नुसार राज्यसंस्थेची व्याख्या नमूद करण्यात आलेली आहे. राज्यपालाकडे एखाद्या विषयाबाबत अध्यादेश काढण्याचा प्रस्ताव सादर करण्यासाठी राज्य मंत्रिमंडळात ठरावाची गरज असते. आकस्मिक निधी हा राज्य सरकारचा कर्जदायित्वाचा भाग नाही, हे लक्षात घ्या. कलम 99 नुसार राष्ट्रपती संसद सदस्यांना शपथ देतात. राष्ट्रपती संसद सदस्यांना कोणत्या कलमानुसार शपथ देतात? तर कलम 99 नुसार. कलम 171 नुसार विधान परिषदेची निर्मिती केली जाते. भारतीय घटना ही वकिलांचे नंदनवन आहे, अशी टीका R Jennings यांनी केली होती. संविधान सभेने 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान स्वीकृत केले. संविधान निर्मितीच्या कार्यावर 63,96,729 रुपये खर्च झाला होता. मूळ संविधानात 22 भाग, 395 कलमे आणि 8 परिशिष्ट होती. सध्या संविधानात 22 भाग, 395 कलमे आणि 12 परिशिष्ट आहे. प्रस्तावनेचा आरंभ आम्ही भारताचे लोक 1976च्या 42व्या घटना दुरुस्तीने प्रस्तावनेत समाजवादी धर्मनिरपेक्ष शब्दाची भर घालण्यात आली. भारतीय संविधानाचे अनेक परकीय स्रोत असले तरी आपल्या संविधानावर सर्वाधिक प्रभाव भारत शासन अधिनियम 1935 या कायद्याचा आहे. 1977मध्ये युनोमध्ये अटल बिहारी वाजपेयी प्रथम भाषण दिले होते. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.